सिडकोच्या घरांसाठी अर्ज करणाऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. सिडकोच्या सव्वीस हजार घरांची शनिवारी लॉटरी असणार आहे. तळोजामध्ये लॉटरी जाहीर केली जाणार आहे. अर्जदारांना ऑनलाईन निकाल पाहता येणार आहे. सिडकोच्या माझे पसंतीच्या घरासाठी लॉटरी जाहीर होणार आहे. तळोजामध्ये ही लॉटरी जाहीर केली जाणार आहे. शनिवारी ही लॉटरी जाहीर होणार आहे आणि अर्जदारांना ऑनलाईन निकाल पाहता येणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अक्षय मावळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अक्षय, काय अधिकचा तपशील आहे या संदर्भात?
जान्हवी, जी लोक सिडकोची घर घेणार आहे त्यांच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. सव्वीस तारखेला सिडकोची जी लॉटरी आहे ही लॉटरी जाहीर होणार आहे आणि ही जी लॉटरी आहे ही लॉटरी ऑनलाईन पद्धतीने जी ग्राहक आहे यांना बघता येणार आहे. महत्त्वाचं जर बघितलं तर पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत सिडकोने सर्वाधिक घरे जी आहे ते तळोजा नोडमध्ये बांधली आहेत आणि ही घरे स्वस्त जरी असली तरी ही विकली जात गेली नाही.
हम्म.
आणि विशेष म्हणजे दोन हजार अठरा ते दोन हजार बावीस या चार वर्षात विविध योजनांच्या माध्यमातून तळोजामध्ये जी घरं बांधली होती ही घरं जवळपास पाच हजार पाच हजार घरे शिल्लक आहे आणि त्या त्यानंतरही नवीन हजारोच्या संख्येने जी घरांचे बांधकाम झालेले आहे ते आता प्रगतीपथावर आहे.
हम्म.
मात्र जी सव्वीस हजार घरं आहे या सव्वीस हजार घरांसाठी शनिवारी लॉटरी काढली जाणार आहे आणि संपूर्ण लॉटरी ऑनलाईन पद्धतीने सिडकोचे जे संकेतस्थळ आहे यावर अपलोड केली जाणार आहे आणि अर्जदारांना देखील संपूर्ण लॉटरी जी आहे ती घरबसल्या आता बघता येणार आहे.
हम्म. हम्म. जी जी धन्यवाद अक्षय दिलेल्या माहितीसाठी.